नमस्कार, मी उदय अरुण वैद्य, ट्रस्टी, श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट, सोलापूर. सोलापुरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा अडुसष्टावा पुण्यतिथी महोत्सव यावर्षी दिनांक तेरा फेब्रुवारी म्हणजेच गुरुप्रतिपदे दिवशी महा माघ महिन्यातल्या प्रतिपदेला असणार आहे, कृष्ण प्रतिपदेला. रात्री पावणे अकरा वाजता गुलालाचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक चौदा रोजी भंडारा महाप्रसाद असणार आहे. त्याचे वाटप जे आहे ते पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता श्री सद्गुरू प्रभाकर महाराजांचे नगर पालखी परि प्रदक्षिणा होणार आहे. त्या पालखी प्रदक्षिणेचे जे पूजा आहे आणि ते सुरुवात होणार आहे ते माननीय सोलापूरचे पोलीस पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार साहेब यांच्या हस्ते त्या रथमची पूजा होऊन पालखीला सुरुवात होणार आहे. पालखीचा मार्ग जो असेल तो Prabhakar Maharaj Mandir, सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, कुंभारवेस, त्याच्यानंतर कोंतम चौक, कोंतम चौकानंतर राजेंद्र चौक, राजेंद्र चौकानंतर औद्योगिक बँक, साखरपेठ पोलीस चौकी, माणिक चौक, माणिक चौकातनं जुनी फौजदार चावडी, दत्त दत्त मंदिर, दत्त मंदिरातपासनं राम मंदिर, राम मंदिरातनं नौजवान गल्ली, माळी गल्ली, लोणार गल्ली, त्याच्यानंतर पत्रा तालीम आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला प्रदक्षिणा घालून पुन्हा रथ जो आहे तो सम्राट चौकात आपल्या मंदिरामध्ये जाईल. एक थोडे या निमित्ताने मला या उत्सवाच्या निमित्ताने एक विनंती असणार आहे सोलापूर महानगरपालिकेला. दरवर्षी आम आम्हाला सोलापूर महानगरपालिकेचं खूप सहकार्य मिळतं, यावर्षीही मिळेल अशी अपेक्षा आहे की थोडे यावेळेस जरा खड्डे काही ठिकाणी कामं चालू आहेत तर ते खड्डे बुजवण्यासाठी आम्ही अधिकृत एक पत्र दिलेलं आहे. तर महानगरपालिकेचे सन्माननीय सर्व अधिकाऱ्यांनी त्याबाबतीत थोडं लवकरात लवकर कारवाई करून रथ मिरवणूक मार्गावरील जे खड्डे आणि अडथळे अडथळे असतील ते दूर करावे. तसंच सगळ्यात साधारणतः हे दहा तास लोक चालत असतात, त्यांच्यासाठी महिला बऱ्याच त्या ठिकाणी सामील असतात, हजारो महिला, तर त्यांच्यासाठी फिरते शौचालय एखादं जर त्या रथमिरवणुकीत देता आलं तर ते एक महानगरपालिकेने सोय करावी अशी त्यांना आम्ही या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.